नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश TV चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 17 जानेवारी, वार शुक्रवार. तुम्हाला आपण मालेगावचा म्हैस बाजार दाखवतोय. हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, हा स्पेशल दुधाचा म्हशींचा व्हिडिओ आहे. बाजार बघा मित्रांनो तुम्ही, फुलाचा बाजार भरलेला आहे. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पेशल आपण दुधाच्या काही व्यापाऱ्याच्या म्हशी आलेल्या आहे, त्या तुम्हाला आपण दाखवणार आहोत. आता या बाजारामध्ये मित्रांनो जास्त करून व्यापाऱ्यांच्याच म्हशी आलेल्या असतात, शेतकऱ्याच्या म्हशी खूप कमी आलेल्या असतात. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. तर मित्रांनो, हा जो बाजार आहे हा दुधाचा म्हशीचा बाजार आहे मालेगावचा. बघा तुम्ही बाजार बघा, फुलाचा बाजार भरलेला आहे. आता एवढ्या पट्ट्यामध्ये मला मित्रांनो पूर्ण या दुधाच्या म्हशी बघा, बाजार बघा. तर आता इथं कसं आहे मित्रांनो, जास्त करून व्यापाऱ्याच्या म्हशी आलेल्या असतात, शेतकऱ्याच्या म्हशी राहिल्या त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत. व्यापाऱ्याच्या पण म्हशी दाखवणार आहोत. हे बघा म्हशी बघा. हे बघा मित्रांनो बाजार. कोणाची होय म्हैस? किती किंमत आहे हो म्हशीची?
कोणते?
ही आपली ना? किती किंमत आहे?
70,000.
70,000 रुपये का? दूध किती दिलं?
8 लिटर.
8 लिटर दोघं टायमाला?
एक एक चार चार.
4-4 लिटर, बरोबर. कोण गावचे तुम्ही?
बांद्र.
मोबाईल नंबर आहे तुमच्याकडं?
हा.
बोला बरं.
7028 114194.
चालेल बरं. व्यवहारात कमी जास्त होईल का? बरं, तर तुम्हाला मागून पण आपण म्हैस दाखवून देतो. व्यवहारात कमी जास्त होणार आहे. 70,000 रुपये सांगायची किंमत आहे म्हशीची. बाजार बघा मित्रांनो तुम्ही. आता कसं इथं व्यापाऱ्याच्या पण म्हशी आहेत, बाकीच्या काही शेतकऱ्यांच्या पण म्हशी आहे. हे बघा.
कोणती म्हशी आहे तुमची? त्या दोन आहे का? किती दूध आहे बाबा यांना?
12 लिटर.
हिला 12 लिटर दूध आहे. किती किंमत आहे हिची?
1,40,000.
1.40 आहे. आणि हिला ही तोलावर आहे का?
ही गाभण आहे.
तिची किती म्हणता किंमत?
1.35.
तिची 1.35 आहे. तर बघा मित्रांनो, म्हशी बघा, हिला 12 लिटर दूध आहे. ही तोलावरची आहे. 1.35ची सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होणार आहे. सांगायची किमती असतात व्यापाऱ्याच्या. हे बघा, ही म्हैस तुम्हाला मागून दाखवून देतो आपण.
काठेवाडचा माल आहे.
काठेवाडचा कडचा माल आहे का सर्व? कुठले हो तुम्ही? टेरे.
टेर टेर.
टेर टेर, बरं. काय नाव तुमचं?
रोहिदास गुलाब पवार.
नंबर सांगा तुमचा.
9764808932.
नेहमी आणतात का तुम्ही म्हशी?
हो, नेहमी कंटिन्यू बर.
आणि काठेवाडच्या डायरेक्टच्या म्हशी असतात.
हो, काठेवाडची गाडी होतो.
बरं, चला. तर बघा मित्रांनो, म्हशी बघा. यांच्याकडे तुम्हाला डायरेक्टच्या म्हशी तुम्हाला पाहायला भेटतील. नेहमी आणत असतात म्हशी वगैरे. टेरेची ती बाजार बघा. कुठले काका तुम्ही?
तेराचे.
तुम्ही पण आहे का?
हा, हे आपले.
या दोघी म्हशी आपल्या आहे का? ही गाभण आहे का?
हे गाभाने.
या गाभण आहे. काय किंमत तिची?
1.10.
तिची एकदा, ही गाभाची एकदा सांगायला किंमत आहे.
हा,
आणि हिचे?
80,000.
हिची 80,000. हिला किती दूध आहे?
8 लिटर.
हिला 8 लिटर दूध आहे. 80,000 किंमत आहे. बरं, तर मित्रांनो, या म्हैसला 8 लिटर दूध आहे, 80,000 किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होणे होत असतं. काय नाव तुमचं?
युवराज गुलाब पवार.
नंबर सांगा बरं तुमचा.
9011618932.
नेहमी आणतात का तुम्ही म्हशी?
नेहमी आणतात.
नेहमी आणतात का? तर चला, तर मित्रांनो, तुम्हाला आपण मागून मग कास वगैरे दाखवतो तुम्हाला म्हशींचा. हे बघा, ही म्हैस बघा, ही तोलावर आहे, ही जनलेली आहे. हे बघा, म्हशी बघा.
राम राम.
तर तोलावरची आहे का भाऊ? तोलावर आहे का? किती किंमत आहे भाऊ हिची? 1.5 लाख रुपये का? तर म्हैस बघा मित्रांनो, तोलावर आहे म्हैस. 1.5 लाख रुपये किंमत आहे म्हशीची. मोठी म्हैस आहे मित्रांनो, बघा.
तर मित्रांनो, आज भरपूर म्हशी आलेल्या आहेत दुधाच्या म्हशी. हे बघा, इकडं पण आहेत काही म्हशी. सहसा आता कसं आहे मित्रांनो, मालेगावच्या बाजाराला जास्त करून व्यापारीच आलेले असतात. आता इकडे जे समोर म्हशी तुम्ही बघताय, <clears throat> या सुद्धा सर्व व्यापाऱ्यांच्या म्हशी. आणि इकडं पण काही व्यापारी आहेत. हे बघा, कोणाची हो म्हशी?
या मालक आहे, आम्ही मालक आहे, अहो मालक.
हो भाऊ, पण मला घे का बस. काय किमती आहे भाऊ?
इकडे बसले नाही काय?
1.5 लाखच्या पावत्या.
1.5 लाखच्या भावाचे आहे का?
12-12 लिटर दूध.
12-12 लिटर दूध आहे, 1.5 लाखच्या भावाचे आहे का? कुठले आहे तुम्ही? गावातले का? टिंगरीचे आहे का? बरं. तर मित्रांनो, म्हशी 1.5 लाखच्या भावाचं सांगायचं आहे. 12-12 लिटर दूध आहे. हे बघा म्हशी, व्यापारी आहेत मित्रांनो. इकडं पण काही आहेत. हे बघा तुम्ही, इकडं पण काही म्हशी आहेत मित्रांनो, बघा व्यापाऱ्यांच्या. आता या ज्या म्हशी आहेत मित्रांनो समोरच्या, या सर्व लाखाच्या किमतीच्या वरच्या म्हशी आहेत. हे बघा, आणि समोर पण काही म्हशी आहेत, त्या पण तुम्हाला आपण दाखवतो. म्हैस बघा मित्रांनो, पॉवरफुल म्हैस आहे. किती किंमत आहे हो म्हशीची? किंमत किती?
1.51.
1.51. 1.51 किंमत आहे म्हशी. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.